हॅलो फ्रेंड्स, आज खूप दिवसांनी समोरासमोर तुमच्याशी व्हिडिओवर बोलतीये. तर I am fine, मी छान आहे. आणि ऑपरेशनला आज 5 दिवस कंप्लीट झाले. तर अजून टाके काढलेले नाही आहे, पण माझी सुट्टी केली आहे. सुट्टी झाली, आज डिस्चार्ज झाला आहे आणि झाली आहे सगळी तयारी. निघायचं आहे आता घरी. आता सध्या हॉस्पिटलमध्येच आहे मी. आत्ता वाजले 4, आता निघायचं आहे. आणि तुमच्या सगळ्यांच्या कृपेने, देवाच्या आशीर्वादाने मी या म्हणजे काय म्हणतात ना, संकटातून सुखरूपपणे बाहेर पडले आणि आज फायनल डिस्चार्ज झाला आहे. तर आता निघायचं आहे मला. डिस्चार्ज झाला आहे तर नितीन गाडी आणायला गेले ते. आवरलं आहे सगळं, बिल पेड केलं आहे आणि ऑपरेशन, त्यांचा राहण्याचा रूमचा खर्च सगळे मिळून 80,000 रुपये खर्च आला आहे. फार टेन्शनचं काम झालं आणि काय सांगू तुम्हाला आता, कारण दवाखाना म्हटलं की तुम्हाला तर अनुभव असेलच काय असतं. आणि 80 आत्ता बिल पेड केलं आहे, म्हणजे हॉस्पिटलचा खर्च, राहणं आणि ऑपरेशनचे, आणि ICUमध्ये एक दिवस ठेवलं होतं त्याचे, आणि बाकी मेडिसिन आमचं, ब्लड आमचं, पुन्हा सगळं बाहेरच्या टेस्टिंगचा खर्च आमचा, तर त्यामध्ये 23-24 हजार रुपये निघून गेले. खाणं, चहा पाणी, नाश्ता, राहणं, सॉरी राहणं नाही, आणि ब्लड 6,000चं लागलं, मेडिसिन 9,000चं लागलं, असे सगळे खर्च झाले. म्हणजे ते 80 आणि हे 23, 1,05,000पर्यंत खर्च आला आहे. खूप टेन्शनचं काम झालं. पण ते मला म्हणतात ते टेन्शन घेऊ नको, आपली कीड निघून गेली आहे, तुझं जे काय मोठं विघ्न होतं, ज्याच्यापासून तुला त्रास होत होता ते निघून गेलं आहे. तर म्हटलं एकदा फेसबुक फॅमिलीची व्हिडिओ बनवावा. तर तुमचे सगळ्यांचे फार फार आशीर्वाद आणि होतेच माझ्या मागे, तुमच्या सगळ्यांचं प्रेम होतं आणि सगळ्यांनी विचारपूस केली. तर मग चलो, चालली आहे घरी. कधी घरी जाईन मुलांमध्ये. 10 दिवसापासून घर, 10 दिवसापासून आजचा कंप्लीट 10वा दिवस आहे. म्हणजे 10 दिवस मुलाबाळांपासनं लांब राहणं, आपल्या घरापासनं लांब राहणं एवढं पॉसिबल नसतं एका बाईला, एका लेडीजला.
तर तुमचे सगळ्यांचे खूप खूप आभार पुन्हा एकदा. चलो मग चालली आहे घरी. हां, ही सुई काढायची राहिली आहे. येतात ते सुई आणि गोळ्या वगैरे मेडिसिन लिहून देतात ते. टाके काय अजून काढले नाही. टाके काढायला मला पुन्हा मंगळवारी बोलवणार आहेत ते. मंगळवारी तोपर्यंत टाके आहेत अजून. एकूण 14 टाके आहेत सगळे. हार्नियाप्लास्टी ओपन आहे आणि पिशवीचं हे केलं लॅप्रोस्कॉपी, पण लॅप्रोस्कॉपीला पण 2-2 टाके पडले ते. तर असे एकूण 14 टाके आहेत. तर चलो मग आता उद्यापासून तुम्हाला पुन्हा व्हिडिओ येणार आहे. पुन्हा व्हिडिओ तुमच्यासाठी छान छान. तर पुन्हा आता तुमच्यासाठी मस्त मस्त रेसिपी, छान छान जेवण, त्याचे व्हिडिओ येणार आहेत. तर थोडा चेहरा तुम्हाला जरा थोडा आता असा हे वाटेल सुकलेला आणि पोटात दुखतंय अजून जरा थोडंसं बोलले ना तरी पोटात दुखतंय. तर आता आरामच आहे, घरी गेल्यावर काय टेन्शन नाही, आरामच आहे. तर म्हटलं तुमच्याशी एकदा व्हिडिओ काढून जावं. हे अजून हॉस्पिटलमध्येच आहे, बाकी आवरून झाले बॅग वगैरे सगळं आणि आता निघायचं आहे. तर चलो मग बाय बाय, भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपल्या घरात.